शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आज 28 एप्रिल, वार रविवार. रविवारची सकाळी शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून राज्यभरातीलच नव्हे तर देशभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभावसुद्धा बघायला मिळेल. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून वर्धा जिल्ह्यातून ताजी कापसासंदर्भात काय बातमी आहे, कापसाचे बाजारभाव हे वाढणार का, पुढे काय गणित येणार, या सगळ्या गोष्टीवरती डिटेल स्वरूपात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. चला सुरुवात करू जास्त वेळ न लावता. एकदा आपण सर्व बाजार समितीचे बाजारभाव बघू, नंतर वर्ध्याची बातमी. अमरावती 60 क्विंटल आवक होऊन 7450 पर्यंत दर गेला. सावनेर 1600 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100 पर्यंत दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पारशिवनी H4 मध्यम स्टेपल च्या 587 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200 पर्यंत दर जाताना दिसत आहे. उमरेड बाजार समितीमध्ये लोकल कापूस 88 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7300 पर्यंत जाताना दर दिसत आहे. देऊळगाव राजा लोकल कापूस 900 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7650 पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा लोकल कापूस 1703 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421 पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. वरोरा खांबाडा लोकल कापूस 477 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7400 पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर सिंधी सेलू मध्यम स्टेपल कापूस 1040 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7610 रुपयाचा दर जाताना दिसत आहे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला स्क्रीनवर पावती आहे, 7940 पर्यंत दर जाताना दिसत आहे. मित्रांनो, बातमी बघू, व्हिडिओ मात्र पूर्ण बघा, बातमी समजून घ्या. पिवळ्या सोन्यापुढे पांढऱ्या सोन्याची झळाळी झाली कमी, कापसापेक्षा सोन्याला 10 पट अधिक भाव, कापसाचे भाव स्थिरावले. सविस्तर समजून घ्या, पुढे काय हालचाली घडताय बघू आपण. मित्रांनो, पांढरे सोने म्हणून ओळख असलेला कापूस सोन्याच्या दरात विकला जात होता. मात्र शासकीय धोरणामुळे कापसाचे भाव यावर्षी 7,500वर स्थिरावले आहे. असे असताना पिवळ्या सोन्याने मात्र गगन भरारी घेतल्याचे दिसून येत आहे. आज घडीला बाजारात कापसापेक्षा सोन्याला तब्बल 10 पट अधिक दर मिळत आहे. त्यामुळे पिवळ्या सोन्यापुढे शेतकऱ्याचे पांढरे सोने फिके पडल्याचे दिसून येत आहे. शेतकऱ्यांना पीक लागवडीपासून उत्पादन हाती येईपर्यंत भरमसाठ खर्च करावा लागतो. त्या तुलनेत खर्च वजा जाता पदरात काही शिल्लक पडत नसल्याची स्थिती आहे. तर दुसरीकडे सोन्याला अधिक पसंती देत आहे. गुंतवणूक म्हणूनही सोन्याची खरेदी केली जाते. दिवसेंदिवस दर वाढत असले तरी सोन्याची उलाढाल कमी झालेली नाही. एकेकाळी प्रति तोळा सोने व प्रति क्विंटल कापसाचा भाव सारखाच होता, पण कालांतराने सोन्याचे भाव वाढत गेले व कापसाचे भाव अनेक वर्ष स्थिरावले. मित्रांनो, खरं तर ही एक प्रकारची दयनीय अवस्था आहे शेतकऱ्यांसाठी. 2010मध्ये कापसाचे भाव 2000 रुपये प्रति क्विंटल होते, तर सोन्याचे भाव 16,500 रुपये प्रति तोळा होता. पण मागील 15 वर्षातच कापसाचा भाव 3 पटीने व सोन्याचा भाव 4.5 पटीने वाढला. वर्ष 2012मध्ये कापसाचा भाव 3100 रुपये तर सोन्याचा भाव 28,000 रुपयावर पोहोचला होता. मागील 12 वर्षात कापसापेक्षा सोन्याचा भाव अधिक पटीने आणि झपाट्याने वाढल्याने सोने खरेदी सर्वसामान्य मध्यमवर्गीयांच्या आवाक्याबाहेर गेले आहे. मिळणारे उत्पन्न आणि होणारा खर्च यातील तफावत वाढत गेली आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांची एक प्रकारची कोंडी होत गेलेली आहे. शेतकऱ्यांसाठी एक प्रकारची दयनीय अवस्था सद्यस्थितीला सुरू आहे. मित्रांनो, कापसाचे भाव निम्म्यावरच. कापसाला मागील 3 वर्षापूर्वी 13,000पेक्षा अधिक भाव मिळाला होता. त्यानंतर दरवर्षी कापसाचे भाव उतरत गेले आणि सध्या 75वरून अधिक दर वाढला नाही. त्या तुलनेत सोन्याचे दराने मात्र मोठी झेप घेतली आहे. त्यामुळे 3 वर्षात कापसाचे भाव वाढण्याऐवजी निम्म्यावरच आले. कापसाचा उताराही घटला. यावर्षी कापसाच्या पिकाला पावसाचा खंड व नंतर अवकाळी पावसाचा फटका बसला. यामुळे फळधारणा कमी होऊन नंतर बोंड काळवंडल्याने कापसाच्या उत्पादनात मोठी घट येत आहे. शेतकऱ्यांना एक बॅगला 3 ते 4 क्विंटल कापूस होत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. यावेळीसाठी धन्यवाद.